जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या नऊ नोव्हेंबरला पेलवान चंद्राळदादा पाटील आयोजित भव्य दिव्य फॉर्च्युनरचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदींचे पैरे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक आपल्याला मादय मुर्टीकरांच्या आदत किंग पुष्पराजसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज तो पुष्पराज आहे, त्याची आदतमध्ये विक्रमी अशी खरेदी झाली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या कारुंड एक्सप्रेस चिक्याचा पैरा हा शाकीरभाई यांच्या राजासोबत असणार आहे. भोपर्डीकरांचा लाडू आपल्याला रायफल नाईन वन सिक्स सोबत पळताना पाहायला मिळू शकतो. एम एम नानांचा जो राजा आहे तो आपल्याला कुमटेकरांच्या वजीरसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. घोटकरांचा सर्जा आहे तो आपल्याला कंदूरच्या राजासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका उर्मिलाताई यांचा जो काही अर्जुन आहे तो आता आपल्याला उंबरमाय यांच्या सर्जासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या उंबरमाय यांच्या सर्जाची आता दादा सरकार यांनी खरेदी केली आहे. तो जो सर्जा आहे तो आता आपल्याला अर्जुनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. किरण अप्पांचा घरचा साज म्हणजेच रैना आणि जलवा ही जोडीसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा येतो आपल्याला मोराय मायणीकरांच्या आदत किंग अर्जुनसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या आदत किंग अर्जुनची सुद्धा विक्रमी अशी खरेदी झाली आहे. मित्रांनो, अकरा लाख रुपयाला या आदत किंग अर्जुनची खरेदी झालेली आहे. फुरसुंगीकरांचा जो काही बैजा आहे तो आपल्याला शाकीरभाई यांच्या सम्राटसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. अधिक पेलवान कळंबी यांचा मैबे आपल्याला चिमण्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला विसापूरकरांच्या कार्तिकसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. विठ्ठल नाना बोतकर यांचा तेजाभाई आपल्याला चित्तरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. विठ्ठल नानांचा आदत किंग भुंगा आपल्याला दिवाण्यासोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वत्सात म्हणून ओळख असलेला वाईकरांचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आपल्याला बावीस अकरा मल्हारसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.